लोकमंच मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाडीपुळी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण तेरा तारखेला या ठिकाणी न्यूज प्रसारित झाली होती. त्याच अनुषंगाने या गा- शासनाने आतापर्यंत कोणतीच कारवाई केली नसल्यामुळे अ, येथील अ, या गावातील अ, जे बुद्ध वस्तीतले लोक आहेत यांनी आज या ठिकाणचे काम बंद केले आहेत. आपण या या दृश्यामध्ये पाहू शकता, या- या ठिकाणी जे काम चालू होतं हे आज बंद केलेलं आहे. आणि अ, हे जे लो महिला जे आहेत, हे महिला जे आहेत यांनी जे अ, काम काम बंद केलेलं आहे आपण ते पाहू शकता.
आमच्या पिढ्या गेल्या. आता इथून काय ना काय झालं तर आम्ही कुठं जावं? आम्ही आम्ही कुठं लेकरं पुराव? लहान बाळ अं, मेले एखादी तर आम्हाला जागा पाहिजे की नाही? काय एवढी अति करत, काय एवढी अन्याय करत? आम्हाला रातना दिवस झोप नाही, जेवण नाही आम्हाला.
बोलत आहे वाडीपुयडून. इथं आमच्या शमशानभूमीवर भोकळ अन्याय व्हायला सर दलित समाजावर. आमचे लहान सहान लेकरं बाळ हे झाल्यानं कुठं हे करावं काय नाही असं मायपामध्ये हे बोलला आल्यानं हे फलानी बाई बोलाली असं तसं काय बाई म्हणायचं बघा, ठाण्यामध्ये न्यावं लागते असं तसं म्हणायचं, अडकावं लागते म्हणायचं. आमच्या पुकळ अन्याय हा करायला तर आणि आम्ही जायला तयार सुद्धा आहे बघा. आज आठ रोज झाले की काय आहे की आम्हाला अन्न पाणी सुद्धा आमचं असं बंद झाले आणि झाले. आम्ही कुठं राहू? आम्ही रस्त्यावर आलेली माणसं हा लेकरं बाळ. आम्ही मतदानावर बहिष्कार करणार हा सगळा पुरा गाव आमचा महिला मंडळ सुद्धा हे करणार हा बहिष्कार घालणार हा आम्ही याच्यावर मतदानावर.
चला ओके.
अशी आमची मागणी आहे.
आमच्या आमच्या म्हणून मतदान केल्या, पण आता आम्ही मतदान कोणालाच करणार नाही.
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार हा.
हा हा हा
बहिष्कार टाकणार हा मतदानावर आम्ही.
आमचा निर्णय लागल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, आम्ही कोणाला भिणार बी नव्हा.
हा आम्ही मतदान करणार नाही. आतापर्यंत बकळ केले आम्ही, पण आता करणार आहे. आमच्या जागेवर लई आती व्हायली, लई अन्याय व्हायला, आम्हाला सण होईना आले एवढी आती आम्हाला.
भीम तारो बुद्ध किरण श्रीधर. आम्ही वाडीपेठचे राहतो. पिढ्याने पिढ्या या गावामध्ये राहत आहोत. पिढ्याने पिढ्या आमच्या इथं चार गेलेल्या आहेत, तरी सुद्धा सरकार हे झोपीमध्ये असले करा. आम्ही कलेक्टर ऑफिसला दोन बार अर्ज दिले, एस पी साहेबालाही दिलं. आमच्या गावची समस्या जी आहे तो येऊन समाज आहे, ही आमची जागा महारवतनाची आहे. पिढ्याने पिढ्या लग्न झाल्याच्या त्या आधी जर कोणी मेलं तर इथं आम्हाला पुराय जागा नाही आहे. आणि सरकार क्लिअर कट महारावर जाणून बुजून अन्याय केले आणि करताय. सरकार झोपीमध्ये आहे, फडणवीस साहेब पण झोपीत आहेत, समजा झोपीत आहे. आणि इथं जातीवादी जे हे राजकारण करायलेले आहेत आमच्या गावामध्ये. आमची इथे स्मशानभूमी आहे, आम्ही उद्या लेकर बेलते त्याला कुठं पुराव, हा आमचा सरकारला प्रश्न आहे, जास्तीत जास्त फडणवीस साहेबांना प्रश्न आहे.
कोणी खायना तर कोणी खायना. जायला, लेकराला कुठे हे करावं? हा? लागेल की नाही जागा आम्हाला?